श्री संत भगवान बाबा की जय हो. भगवान बाबांनी पाण्यावर बैसोनी वाचविली ज्ञानेश्वरी. तेव्हा भगवान बाबांना ज्ञानेश्वरी वाचण्याची आवड होती. भगवान बाबा म्हणतात की ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकतील फेर.
ते कुठे ती पाण्याची बाटली?
भगवंत अकराव्या अध्यायामध्ये सांगतात
कोण्या पाण्याची वर वर होती का
की हे अर्जुना,
आहे का पण ते
उठ, युद्धाला तयार हो.
गाडीचं पाणी
तू शत्रूंना जिंकून
पोट माळीवर आहे रे, एक बाटली आहे तिथं काय
यश प्राप्त कर. आणि भगवंत सांगतात की अर्जुना, कीर्ती संपादन कर, वैभवशाली राज्याचा उपभोग घे.
याच्यावर आहे ना. तुला इथं पाय, इथं
मी हे सर्व अगोदरच मारलेले आहे. कालांनी यांचे आयुष्य भरलेली आहेत. तू फक्त निमित्त कारण आहे. काल स्वरूपाने अगोदरच मारलेले आहे. द्रोण, भीष्म, जयद्रथ, कर्ण व त्याचप्रमाणे इतर पराक्रमी योद्धे यांना सर्वांना ठार मार. हे अर्जुना, भिवू नकोस, युद्ध कर. युद्धात शत्रू शत्रूंना शत्रू शत्रूला जिंकशील. संजय म्हणाला. संजय इकडे धृतराष्ट्राला सर्व हकीकत सांगू लागला की श्रीकृष्णाचे हे भाषण ऐकून अत्यंत भ्यालेला अर्जुन उठला आणि थरथर कापू लागला. अर्जुन हात जोडून पुन्हा नम्रपणे भगवंताला नमस्कार करू लागला, पुन्हा पुन्हा नमस्कार करू लागला आणि सद्गदित हळू स्वरामध्ये भगवंताला अर्जुन म्हणतो, हे देवा, हे परमेश्वरा, तुझ्या स्तुतीच्या योगाने जग हर्ष पावते व भक्तियुक्त होते. राक्षस भयभीत होऊन पळू लागतात, त्यांना समजत नाही कोणती दिशा आहे. आणि सिद्धांचे जे समुदाय आहे भक्ती करणारे, ते भक्त लोक तुला नमस्कार करतात असं भगवंत अर्जुनाला सांगतात. अर्जुन म्हणतो, हे देवा, तुझं महात्म्य अगाध आहे आणि अत्यंत श्रेष्ठ आहे. भगवंता, सर्वाचा जगत पालक तू आहे असं भगवंताने अर्जुनाला अकराव्या अध्यायामध्ये श्लोक तेहतीस, श्लोक चौतीस, श्लोक पस्तीस आणि छत्तीस असं या चार श्लोकाचं वर्णन अर्जुनाला भगवंताने सांगितलेलं आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.